buldhana जिल्ह्यातील शेगाव शहरालगत असलेल्या श्री संत गजानन महाराज मतिमंद विद्यालयातील एका 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना सकाळी उघडकीस आली. मृत्यूचे ठोस कारण अद्यापही स्पष्ट झाले नसल्यानं विद्यार्थ्यांच्या मृत्यूबाबत विविध चर्चांना उधाण आलं आहे.
गजानन महाराज मतिमंद विद्यालय, शेगाव.
काय झालं होतं तुम्ही सांगा आता.
काल यांचा फोन आला होता की बा संडास लागलेली आहे त्याला, आम्ही इथं हॉस्पिटलमध्ये भरती केलं.
हां, बरं.
मग रात्री मी फोन लावला, हे म्हणत हॉस्पिटलमधून शाळेमध्ये नेलं. मग सकाळी आणखी फोन आला तर मी तर निघेलच होतो, मी तसा येऊनच राहिलो तो भेटी म्हणून
काय फोन आला?
की बा तब्येत जास्त आहे, तर मी बसमध्ये होतो सकाळी. एक दोन वेळ कॉल आले त्याचे.
याच्या आधी तुम्ही शाळेत कधी गेले का तुमच्या मुलाला भेटायला?
हो, पुष्कळ वेळा. आमचं कसं आता 15 दिवस महिना.
शाळेत काही त्रास वगैरे होता का?
नाही.
नाही. जेवण खाणं वगैरे सर्व?
हो, जेवण खावण.
मुलगा काल आमचा दुपारी थोडं त्याला पाहिलं, संडासला जाता जाता चेक केलं केअरटेकरने आमच्या, तर संडासला त्याला थोडंसं ब्लड वाटलं आम्हाला संडासात. बाकी अगोदर व्यवस्थित तब्येत सर्व चांगलं, व्यवस्थित छान जेवणं गिवणं सर्व ॲक्टिव्हिटी पूर्ण. ते शंका पाहिल्यावर आम्ही तुम्हाला ताबडतोब, मी ताबडतोब यांना परिचारक आमची आशिष दामोदरसोबत विद्यालयात असतात, त्यांच्यासोबत मी दवाखान्यात पाठवलं. सर्वे म्हटलं ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर त्याला रेफर सर्व व्यवस्थित ट्रीटमेंट चालू केली. वडिलांना सांगितलं, वडिलांनी सर्व अर्जंट हे सांगितलं त्यांना भेटायला यावं. आणि मग त्याला सरांनी सांगितलं व्यवस्थित आहे तब्येत म्हणून त्याला घेऊन गेलो. सकाळी आणखी तब्येत बघितली, त्याला इथे घेऊन आलो.
किती विद्यार्थी आहे आपल्या?
100 विद्यार्थी.
आणि त्रास किती विद्यार्थ्यांना आहे?
त्रास आहे फक्त 2-4च विद्यार्थी, बाकी सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी सर्व जेवण करून गेले. सर्व सर्व जिल्हास्तरीय स्पर्धा असल्यामुळे सर्व जिल्ह्यातील सर्व शाळा इथं आल्या होत्या. सर्व विद्यार्थी जेवण करून सर्व इथं दिवसभर इथे थांबले.
मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आणि कोणत्या शाळेत शिकत, कुठल्या क्लासमध्ये शिकत?
तो प्रायमरीमध्ये होता.